एक आमच्या डीबी पथकाने एक अतिशय शातिर आरोपीला रेकॉर्ड वरील अटक केलेली आहे याला भोपाळवरून अटक करण्यात आलेली आहे आणि हा मोडा भंडारा येथील आहे आणि याच्यामध्ये दोन आरोपी होते परंतु एक आरोपी अजून वॉन्टेड आहे एक आरोपी आपण अटक केलेली आहे भोपाळ येथून त्याला अटक केलेली आहे या आरोपीचा मोडस अशी होती का फोर व्हीलर गाडी वारणा गाडी आहे त्याच्याकडे त्या गाडीचा वापर करून तो रेखी करत होता आणि ज्या घरी लग्न समारंभ आहे त्या घरी लग्न समारंभ झाल्यानंतरचा जो दुसरा दिवस असतो रिसेप्शनचा वगैरे आणि त्यावेळेस रिसेप्शनला घरचे लोक गेले असताना आणि त्या घराला रेकी करून ते टार्गेट करून त्याच्या घरी तो घरफोडी करायचा आणि या त्यातला आरोपी हा जवळपास त्याच्यावर बारा गुन्हे दाखल आहे छत्तीसगडमध्ये भंडारा चंद्रपूर येथे गुन्हे दाखल आहे राहणारा सुद्धा भंडाऱ्याचा आहे त्याची अतिशय चाणक्ष होती मोडस अशी होती का तो एक दीड किलोमीटर दूरवर आपली गाडी ठेवायचा पायदळ जायचं आणि पायदळ जाऊन काम करायचा गल्ल्या गल्ल्यातून आणि नंतर मग त्याची गाडी घेऊन हो, हसारवायचा त्याला मोठ्या प्रमाणात जिमचा शोक आहे ब्रँडेड कपडे ब्रँडेड मोबाईल वापरण्याचा शोक आहे आयफोन वापरत होतो टू ट्वेंटी पल्सर गाडी वापरत होतो आणि जिम मध्ये एक चांगल्या महागड्या जिममध्ये तो सराव करतो आपला अशी मोडस आहे याच्यामध्ये आत्तापर्यंत आपल्याने पाच गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत त्याच्याकडून या आरोपीकडून आणि पाच गुन्ह्यामध्ये त्याच आरोपीचं नाव आहे रजनीकांत छानोरे जवळपास आम्ही सतरा लाखाचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत केलेला आहे सतरा लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून आम्ही हस्तगत केलेला आहे अजून याच्यातला एक आरोपी बाकी आहे तो सुद्धा भंडाऱ्याचा आहे तो मिळाल्यानंतर अजून काही मुद्देमाल रिकवर होण्याची शक्यता आहे तीन महिन्यापासून इथे एक त्यांनी रूम रेंट न घेतलेली होती नरसाडा परिसरामध्ये एक चांगल्या वस्तीमध्ये आणि एका चांगल्या घरामध्ये एक रूम रेंट न घेतले रेंट न घेऊन रूम तो राहत होता बारावी पर्यंत एज्युकेशन झालेलं आहे आणि त्याला शोक असा आहे का म्हणजे ब्रँडेड कपडे वापरणं ब्रँडेड मोबाईल त्याच्याकडे दीड लाखाचा एक मोबाईल भेटला आपल्याला तर आयफोन आहे त्याच्याकडे नवीन व्हर्जनचा गाडी फोर व्हीलर आणि गुन्हा केल्यानंतर तो कुठेतरी फिरायला जाणे आता तो अयोध्येला प्रयागराज येथे फिरून आलेला होता आणि आम्ही टीम टीमने त्याला सतत म्हटलं करत करत भोपाळमध्ये त्याला पकडलेला होता